बहिणींनो, भावांनो, झाली का चहा पाणी तुमची? मी भांड्या घासले बघा, झाडून वगैरे काढलं. बकऱ्याला संडास लागली आमच्या. काल गोळी दिली बघा. आता संडास राहिली थोडी थोडी. ऊन पडायला लागलं. सरपण नाही बघा आम्हाला, सरपण आणावं लागन. आता पोहे करायला लागली बघा मी, चूल पेटवायला लागली बघा. सरपण संपलं बघा सगळं. गॅस भरायला पैसे नाही आमच्याकडं. कामं नाहीत, काय नाही. आता कामं लागूस तर खुरपणं टुरपणं लागूस तर जरा ताळा मळत असते माणसाच्या मागं. लेकरायला पैसे लागते कॉलेजला, पास हे काढायला ॲडमिशन घ्यावं लागते बारक्या पोराला. गरिबीला काम केलं तर पैसा आहे, नाही तर काय कराय माणसाचं. चुलबी पावसाने हे झाली, इथले पत्र काढले बघा. हे इथं सगळं पाणी गळते. कसं तरी करावं लागले पावसात छत्री घेऊन बहिणींना भावांना पोटाला खायला. किती गरिबीची बेजारी आहे तर श्रीमंताचे काय आहे. हे मंत्री हे गरिबाचे कोणी विचार करत नाही. एकदा निवडून आलेत का त्यांचं झालं. गरिबाला कोणी बघत नाही बघा. कोणी कसं जगायला लागलं, कोणी कसं खायला लागलं. हे मोदी सगळं महागाई करायला लागला बघा. मरणाचं महाग करायला लागला. माळवं मरणाचं महाग झालं या. काय खावा गरिबीला? कामं नाही, धंदे नाही. थोडा गरिबीचा कोणी विचार करत नाही. कुठून आणायचा पैसा एवढा महाग केला? गरीब गरीब लोक आहे, कामं नाही, धंदे नाही. आता बारक्या पोराला बघा भूक लागली, पोहे करून द्यायला लागली बघा. काल 40 रुपये किलो कांदे आणले बघा पोराला. काल 40 रुपये किलो पोहे आणले बघा. ते बी 30 रुपये किलो 30 रुपये पाव किलो मिरची आणले बघा. काल त्याचे 10,000 फुलावर झालेत, म्हणून त्यांना गोड तोंड करायला जिलेबी आणली बघा. वडापाव आणला होता, खाल्लंच नाही काल. काल चिकन आणलं त्याच राड्यात होती बघा. तसे बघा तसेच आणलेले वडापाव. आता खराब झाला असेल ते वडापाव. जिलेबी खाल्ली नाही बघा. अर्धा किलो जिलेबी आणली होती त्या बारक्या पोरानं बघा. जिलेबी बी राहिली थोडेफार, लेकरायला वाटली बघा, एवढी राहिली. गोड धरा आणलं होतं लेकरांना.
मिरच्या बघा कसले महाग देते. हे बघा, हे असले मिरच्या देते तर गरिबीला दोन मिरच्या टाकत नाही ते टाकताना ते माणसं. आणि हे किती मिरच्या खराब देतात बघा. आणि हे 30 रुपये पाव किलो. पाच मिरच्या, पाच सहा मिरच्या खराब झाल्यात बघा. हे बघा बहिणीनं भावानं, बघा इतकी मिरच्या टाकतात का आपल्याला गरिबीला? इतके मिरच्या खराब झाले तर बघा, एक मिरची टाकत नाही. आता पोह्यासाठी त्याला पोहे खायची सवय आहे बारक्या पोराला माझ्या नाश्त्याला, त्याच्यामुळं आता पोहे करायचे बघा, म्हणून आणले त्यानं मिरच्या. आता आमच्या इथं मिरच्याचं रोप उगवलं बघा, 15 दिवसात मिरच्या लागल्या असते बघा, महिनाभरात. पण त्या कोंबडीनं खाऊन टाकले बघा रोप. कोंबडीची जात काहीच ठेवत नाही बघा, उकरून टाकते बहिणींना भावांना. आता आम्हाला जेवणं खावणं केल्यावर सरपणाला जायचं आज आमच्या इकडं तिकडं डोंगरामध्ये. रोजीचा वडा म्हणते बाबा आमच्या इकडे ते रोजीचा वडा. येड्या बाबळीचे सरपण आणावं लागते काट्याचं काढून. कांदे तर लई महाग झाले बघा, 40 रुपये किलो कांदे झाले आहेत. गरीब माणसानं कसं खावा घेऊन सगळे? 10 नाही तर 20 रुपये किलो द्यायला पाहिजे कांदे. मोदीनं लईच महाग करून ठेवलं आहे सगळंच. थोडं गरिबाचा विचार करत नाही. नुसतं मतदान करूस करूस तर म्हणते आम्ही तुम्हाला बघतात, हे करतात, तुमचे कामं करतात, फलाना करतात, दिसताना करतात. कोणी करत नाही. एकदा निवडून आलेस गरीब कसं जगायलं, कसे हे आहेत, ताळामळ लेकरं बाळाचे त्यांच्या, कोणी काही लक्ष देत नाही. आपले आपले खाते चांगले करून गरिबाला बघायला पाहिजे. आता हे लेकरं एवढे 12वी 13वी शिकलेले आहेत, मोठे मोठाले पोरं, कंपन्या काढावं चांगले, कामधंदे करावा, कारखाने सुरू करावा. हे मोठ्या मोठ्या मंत्र्यानं गरिबाचा विचार करावा. त्यांना कामं नाहीत, काही नाही. माणसाच्या जागी मिसनी लावले तर ह्या मंत्र्यानं लेकरायला कामं नाहीत, धंदे नाहीत. एवढा मोठाले पोरं, ज्याला शेती आहे ते त्यांना पैसे येते शेतातले, त्यांना काही बी काम करू शकते, दुकान टाकू शकते, काही बी पैसेवाले माणसं धंदे करू शकते. पण हे गरिबीचं किती अवघड आहे. त्यांच्याकडे पैसा नाही, आदला नाही, कामं नाही, धंदे नाही, नोकऱ्या पण नाहीत. कुठून टाकून व्यवस्था तरी हॉटेल फाटेल टाकून कसं आहे, त्यांना पण टपरी फपरी टाकून पोट भरू शकते. पण पैसा नाही ना, पैसा गेला शिक्षणाला त्यांना पदरचा. आणि आता नोकऱ्यासाठी बघावं तर नोकऱ्या नाही द्यायला लागले तर मंत्री लोक.
12वी पास, 10वी पास, त्यांना नोकऱ्या पाहिजे ना लेकरायला, सगळ्याच पोरायला विचार करायला पाहिजे लेकराच्या बाऱ्यात थोडाफार. सगळ्याला पोट आहे. पाठीला मारा पण पोटाला मारू नका बघा. विचार करायला पाहिजे सगळ्याच लेकराच्या बाऱ्यात. आता माझं मोठं पोरगं 13वी शिकलेलं आहे बघा. आता त्याला शिक्षणाला पैसा नाही बघा. त्याला शिकायची इच्छा होती आता समोर, पण पैशामुळं रोखलं त्याचं. कुठून आणावा इतकाला पैसे? तुम्हाला 5,000 रुपये द्यावं लागते. एक दिवस पैसा नाही दिला का समोरची थाळी उचलून येते ते डब्यावाली बाई, मेसवाली. लय अवघड असते. त्या मंत्र्यानं गोरगरिबाच्या लेकरायला विचार करायला पाहिजे थोडंफार त्यांचं. हे बघा, जास्त झाले पोहे बघा, याच्यात टाकून दे. छोट्या कढाईत मावणार नाही रात्री, मोठ्या कढाईमध्ये चिकनची भाजी केली मित्रांनो, बहिणींनो, भावांनो. जिलेबी किती या जिलेबी खायला बघा बहिणींनो, भावांनो. माझ्या बारक्या पोराचं 10 सरप्राईज झालं बघा पोलोवर 10,000. त्याच्यामुळे जिलेबी आणली होती त्यानं 1 किलोभर, लेकरायला वाटली बघा. आता थोडीफार पाव किलो राहिली बघा. आता बघा पोहे करायला लागली बघा मी. काळं झर पाणी नाही त्या पोह्याचं. हे बघा पोहे धुवून घेतले. ते कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर अशी आणली बघा. 10 रुपये छटाकी बघा, मातीनं भरलेली सगळी. लई लोक माळेवाले बी करायला लागले. आपल्याला गरज असते म्हणून कसली बी देते. आजचा हिरो इथंच संपते बघा बहिणींनो, भावांनो. हे बघा तेल गरम झालेलं आहे. आता टाकते मोहरी आहे. अंगावर तेल उडायचं.
इकडं दाखव, लाईक भेटते जरा, होऊ दे. आजचा हिडो हे बघा, पोहे केले बघा, तळले कांदा हे. आजचा हिडो इथं संपते बहिणीनं भावांनो. लाईक करा, सपोर्ट करा, फॉलो करा, बघत जा गरीब बहिणीचा हिडो. Bye bye.